अनंत टी देई रिफ्रेश हमी. विनायक राऊत स्वतःच्याच सभेत काहीतरी गडबड करतील आणि नारायण राणेंचं नाव घेतील, त्यामुळे विनायक राऊतांपासून सावध रहा अशी भीती मंत्री दीपक केसरकरांनी व्यक्त केली आहे. ही लहान लोक आहेत, त्यामुळे राणेंवरच्या टीकेला उत्तर द्यायला आम्ही आहोत, राणेंना यात लक्ष द्यायला नको असा टोलाही राऊतांना लगावलाय. पाहुयात काय म्हणाले दीपक केसरकर.
गोष्ट अशी आहे की या लोकांची आयडिया असते, ते आपणच आपल्या सभेमध्ये गडबड करतील आणि राणेसाहेबांचं नाव घेतील अशी सुद्धा शक्यता आहे आणि त्याच्यामुळे यांच्यापासून लोकांनी सावध राहिलं पाहिजे. आणि राणेसाहेबांनी यांच्याबद्दल बोलण्याची गरजच नाही. हे छोटे छोटे लोक आहेत, यांची उत्तरं द्यायला आम्ही सक्षम आहोत आणि कामातून उत्तर द्यायचं असं आम्ही कामातून उत्तर देऊ.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.